आता मोदी सरकार विरोधात शेतकऱ्यांची आर या पार लढाई होणार आहे. शेतकरी संपामध्ये शेतकरी संघटना सहभागी होणार असल्याची माहिती रघुनाथ पाटील यांनी दिली आहे. एक जूनपासून सुरू होणाऱ्या शेतकरी संपात शेतकरी संघटना संपूर्ण ताकदीने उतरणार असून मोदी सरकार विरोधात आता शेतकऱ्यांचे महाभारत सुरू होणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी दिला आहे. ते आज सांगलीमध्ये बोलत होते. देशात आज शेतीमाल मिळत नसलेला भाव आणि कर्जमाफी या मागणीसाठी एक जूनपासून शेतकरी संपावर जाणार आहेत. या आंदोलनाला शेतकरी संघटनेने आपला पाठिंबा दिला आहे. संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी पत्रकार परिषदेत हा पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच यावेळी रघुनाथ पाटील यांनी भाजप सरकारवर निशाणा साधत आज कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाच्या उत्पादनाच्या हमीभावाची गरज आहे, जे हे सरकार देण्यास तयार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हमीभाव देण्यास असमर्थता दर्शवल्याने शेतकऱ्यांना आंदोलनाशिवाय पर्याय उरला नाही. त्यामुळे शेतकरी संपावर जात आहेत. याला शेतकरी संघटनेचे पूर्णपणे पाठिंबा आहे. या संपात सहभागी होऊन ग्रामीण भागातील शेतीमाल तिथल्या तिथेच पूर्वीच्या काळात असणाऱ्या पेरा पद्धतीने विकण्याची व्यवस्था करणार असून शेतकऱ्यांचा एकही शेतीमाल जो अंड्यापासून दूधपर्यंत शहरात जाण्यापासून रोखण्यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरणार असल्याचे स्पष्ट करत मोदी सरकार विरोधात शेतकऱ्यांचे महाभारत सुरू होणार असल्याचा इशारा यावेळी रघुनाथ पाटील यांनी दिला आहे.
नंतर हा जो काही विषय पुढं म्हणजे राजू शेट्टीच्या उपस्थितीत नागपूरला ही बैठक झाली. त्यावेळेला हे गृहस्थ जिल्हा परिषदचे मेंबर होते, त्यांनी सांगितलं की काँग्रेसवाल्यांनी आमची डोकी फोडलेली आहेत, तुम्ही आता आम्हाला काँग्रेस सोडून जर का कोणाला सांगत असाल तर आम्ही ऐकू, पण काँग्रेसला काय आम्ही मत देणार नाही. आणि अशी भूमिका मांडून राजू घरी आलो आम्ही सगळे सोबत, आणि शरद जोशींनी तशी भूमिका मांडल्याबरोबर यांनी काँग्रेसवाल्यांनी याला हाताशी धरलं आणि या भूमिकेच्या विरोधी भूमिका की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जातीयवादाला थारा नाही, भारतीय जनता पक्षाला जी शरद जोशींनी मदत केली ते बरोबर नाही. तर या सगळ्या गोष्टी ह्या ज्या काही चालल्यात आज त्याच्या, ते शिवसेनेला आधार धर एकदा, भाजपला एकदा धर, याला धर, त्याला धर, तर आपल्या या संबंध शेतकरी हिताशी त्यांचा काही संबंध राहिला नाही. त्यांनी शेतकरी संघटनेत फूट पाडण्यासाठीच, शरद जोशींची ताकद कमी करण्यासाठीच ही स्वाभिमानी शेतकरी संघटना काढली. नाव स्वाभिमानी, धंदे बेईमानी असं त्यांचं वर्तन चालू आहे. ऊसाचा भाव नेहमी एफ आर पीपेक्षा खाली मिळवून कारखानदारांना द्यायचा, त्याच्यामध्ये मलिदा हाणायचा, असे हे धंदे करणारे लोक आहेत. त्यांच्यामध्ये आज सदाभाऊंनी घेतलेली भूमिका योग्य आहे. दोन वर्षापूर्वी घेतली असती तर इतकं शेतकऱ्यांचं नुकसान झालं नसतं, पण उशिरा का असेना पण त्यांनी राजू शेट्टीची जी काही चाल आहे ती ओळखली आणि त्याच्यातून बाजूला झाले, ह्याच्याबद्दल बरं वाटलं आम्हाला.